नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी मोजक्या सामग्रीत फक्त पंधरा मिनिटात सोयाबीनचे व्हेज कबाब तयार करून दाखवणार आहे. वरतून मस्त क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे सोया कबाब टेस्ट केल्यानंतर नॉनव्हेज खाणं तुम्ही तर विसरूनच जाल. कधी सणावाराला तुम्हाला नॉनव्हेज खावंसं वाटलं तर असे टेस्टी व्हेज सोया कबाब बनवा. नक्कीच तुम्हाला हे सोया कबाब खाताना नॉनव्हेज खायचा फील येईल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने एक कप सोया चंक्स घालून घेणार आहे. ह्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी कडकडीत गरम केलेलं पाणी घालायचं आहे. ह्याच्याने सोया चंक्स गरम पाण्यामध्ये अगदी पटकन भिजून सॉफ्ट होतील. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला गरम पाण्यामध्ये कमीत कमी आठ ते दहा मिनिट भिजत ठेवायचंय. तर ह्या ठिकाणी मला हे सोया चंक्स पाण्यात भिजत ठेवून आठ मिनिट होऊन गेले. बस तर आता ह्या सोया चंक्स मधलं पाणी असं हाताने दाबून पिळून काढायचंय. ह्याच्यातलं पाणी पिळून काढल्यानंतर ह्यांना मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. हे सोया चंक्स असे पाण्यामध्ये चांगले पिळून पिळून स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्या सोया चंक्समधून हा जो फेस निघतोय तो पूर्णपणे निघाला पाहिजे. ह्याच्याने हे सोया चंक्स मस्त अगदी आतपर्यंत धुवून स्वच्छ होतात आणि ह्यांची स्मेल देखील नष्ट होते. हे सर्व सोया चंक्स पाण्यातून पिळून काढल्यानंतर ह्यांना इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. सोया चंक्स मिक्सरला बारीक दळून घेतल्यानंतर ह्यांना मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे सोया चंक्स मिक्सरमध्ये असे अगदी बारीक दळून घेतले. बस तर आता ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर मी हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर मिक्सरला पाणी न घालता दळलेलं अर्धा इंच आलं, चार हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यांचं जाडसर वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. यासोबतच एक चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड, पाऊण चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, पाऊण चमचा आमचूर पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ आणि छोटा अर्धा चमचा गरम मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये दोन चमचे मैदा आणि दीड चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेणार आहे. ह्या दोन्हींचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करून घ्यायचंय. ह्याच्याने आपल्या ह्या मिश्रणाला बाइंडिंग यायला मदत तर होईलच, सोबतच ह्याच्याने आपले कबाब वरतून मस्त असे क्रिस्पी होतील. आता ह्याच्यामध्ये आपण एक खास घटक घालणार आहोत, ज्याच्याने सोया चंक्सची स्मेल नष्ट होऊन आपले सोया कबाब मस्त असे सुवासिक होतील. तर ह्या मिश्रणामध्ये मी हे दोन चमचे केवडा वॉटर घालून घेणार आहे.
बस तर आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. उलट तुम्हाला या मिश्रणामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालायची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये त्या दोन्हींचा वापर करायचा आहे. हे पहा, ह्याचा असा एवढा घट्ट उंडा तयार झाला पाहिजे. बस तर आता ह्या तयार केलेल्या मिश्रणाचे कबाब बनवायला घेण्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. ह्याचा असा अगदी छोटासा उंडा घ्यायचा आहे. कबाबला शेप देण्यासाठी इथे मी ही पेन्सिल घेतली आहे. ही पेन्सिल अशी ह्या मिश्रणाच्या मधोमध ठेवून मिश्रण ह्या पेन्सिलवर असं दाबून घ्यायचंय. तुमच्याकडे पेन्सिल नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी पेन किंवा मग चमच्याच्या दांडीचा देखील वापर करू शकता किंवा मग एखादी झाडूच्या काडीसारखी प्लेन जाड काडी घेतली तरी चालेल. बस ह्या कबाबला मधोमध होल तयार झालं पाहिजे, म्हणजे हे कबाब आतल्या बाजूने देखील तेलामध्ये मस्त तळल्या जातील. ह्या मिश्रणाची दोन्ही टोकं व्यवस्थित दाबून घ्यायची आहे, कारण ह्या टोकांकडूनच कबाब फाटण्याचे चान्सेस जास्त असतात. मिश्रण ह्या पेन्सिलवर चांगलं लपेटून घेतल्यानंतर पेन्सिल अलगद ह्या मिश्रणामधून काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे कबाब तयार करून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी हे काही कबाब तयार करून घेतले. हे पहा, ह्या कबाबला असे मधोमध पेन्सिलने आरपार होल तयार झाले. तर आता कबाब तळून घेण्यासाठी इथे ह्या कढाईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तयार केलेले कबाब मी ह्या तेलामध्ये तळायला सोडणार आहे. लक्षात ठेवा, कबाब तेलात तळायला सोडण्याआधी तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. दुसरं म्हणजे हे कबाब नेहमी डीप तेलामध्येच फ्राय करायचे, त्याच्याने ह्यांच्या होलमध्ये तेल शिरून हे कबाब आतल्या बाजूने देखील छान क्रिस्पी तळले जातात. हे असे लांबट आकाराचे कबाब फ्राय करण्यासाठी शक्यतो अशी पसरट कढाई किंवा मग पॅन घ्यायचा आहे. ह्यांना असं काट्याच्या चमच्याने ह्या तेलामध्ये अधूनमधून फिरवत राहायचंय, म्हणजे हे कबाब सगळ्या बाजूने अगदी एकसारखे तळल्या जातील. अधूनमधून गॅसची फ्लेम लो करायची आहे, म्हणजे हे कबाब तळून मस्त असे क्रिस्पी होतील आणि ह्या कबाबचं मिश्रण आतमध्ये कच्चं राहणार नाही. तर हे पहा, ह्या कबाबला तळून असा ब्राऊन रंग आला पाहिजे. कबाब तळून झाले की ह्यांना तेलामधून काढून घ्यायचंय. तर हे पहा, आपले हे सोया कबाब मस्त असे क्रिस्पी तळून निघाले आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. आपले हे सोयाबीन कबाब ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झाले. केवडा वॉटरमुळे ह्यांचा सुगंध देखील इथे फारच छान सुटलाय.
तर इथे आपले हे अतिशय टेस्टी, क्रिस्पी आणि सुवासिक असे व्हेज सोयाबीन कबाब गरमागरम खाण्यासाठी एकदम तयार आहे. वरतून क्रिस्पी आणि आतून मस्त असे सॉफ्ट तयार झाले आपले हे सोया कबाब. चवीला तर हे गरमागरम सोया कबाब खाण्यासाठी एवढे टेस्टी लागतात की ह्यांना खाताना तुम्ही स्वतःला थांबूच नाही शकणार. तुम्ही ह्यांना तुमच्या आवडत्या कुठल्याही सॉस सोबत किंवा मग चटणीसोबत देखील खाण्यासाठी सर्व करू शकता. असेच देखील हे सोया कबाब खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. कधी सणावाराला तोंडाला चव येण्यासाठी नॉनव्हेज खायचं मन झालं तर असे हे व्हेज सोया कबाब बनवून खा. नक्कीच तुम्हाला हे सोया कबाब खाताना नॉनव्हेज खाण्याचा फील येईल. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.